स्वर्गीय प्रतीक ठाकरे प्राथमिक इंग्रजी शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिंकले उपस्थितांची मने. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील स्वर्गीय प्रतीक ठाकरे इंग्रजी प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी आषाढी एकादशी निमित्त मराठी जनतेचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई यांच्या नावाचा गजर करीत शाळा परिसरात चैतन्यमय वातावरणाची निर्मिती केली. देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं शाळेतील चिमुकल्यांनी विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज आदी संतांची वेशभूषा करून हा दिवस भक्तिमय करून टाकला होता. कार्यक्रमाचा प्रारंभ शाळा परिसरात शाळेचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव ठाकरे, संस्थेचे सचिव निलेश ठाकरे यांच्या हस्ते तसेच शाळेचे मुख्याध्यापक पंकज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत पूजा करून करण्यात आली. या शाळेमध्ये ज्ञानार्जन करीत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांची विशेष उपस्थिती होती. यावेळी चिमुकल्यांनी पावली, फुगडी, टाळ चिपळ्यांच्या निनादात भजन, कीर्तन आणि नामाचा गजर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विद्यार्थी हे देशाचे भावी आधारस्तंभ असल्याने शिक्षणसोबतच आपल्या साधू संतांची व पवित्र परंपरेची बालवयापासूनच त्यांना ओळख निर्माण व्हावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मुख्याध्यापक पंकज चव्हाण यांनी दिली. या कार्यक्रमात पालकवर्ग, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.